नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या namo sambhvami या चॅनलमध्ये. गुढीपाडवा हा सण हिंदू नववर्षाची सुरुवात म्हणून साजरा केला जातो. यंदा गुढीपाडवा 9 एप्रिल रोजी साजरा होत आहे. तर हिंदू धर्मात नवरात्रीचा सण हा अत्यंत पवित्र मानला जातो. हा सण देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. चैत्र मासातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. यावर्षी चैत्र शुक्ल प्रतिपदा तिथी 8 एप्रिल रोजी रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी सुरू होईल. ही तिथी दुसऱ्या दिवशी म्हणजेच 9 एप्रिल रोजी रात्री 8:30 म्हणजेच 8 वाजून 30 मिनिटांनी संपेल. वर्षातील पहिले सूर्यग्रहण नवरात्र सुरू होण्याच्या ठीक एक दिवस आधी म्हणजे 8 एप्रिलला होत आहे. ज्योतिषशास्त्रात ग्रहणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ज्योतिषांच्या मतानुसार काही राशींना या ग्रहणाचा मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार वेळोवेळी चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण लागते, ज्याचा प्रभाव मानवी जीवनावर होत असतो. वर्ष 2024 मधले हे सर्वात पहिले सूर्यग्रहण असणार आहे. चैत्र नवरात्रीच्या ठीक एक दिवस आधी हे सूर्यग्रहण लागणार आहे. हे पूर्ण सूर्यग्रहण 54 वर्षानंतर लागणार आहे, ज्याचा प्रभाव सर्व राशींवर पडणार आहे. पण त्यापैकी 3 राशी अशा आहेत ज्या आपलं नशीब पालटणार आहे, तसेच धनसंपत्तीमध्ये त्यांच्या वाढ होणार आहे. आणि 5 राशी अशा आहेत की ज्यांच्यावरती अशुभ प्रभाव हा सूर्यग्रहणाचा पडणार आहे. चला तर जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी. नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या namo sambhvami या चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ हा ज्यांचा ज्योतिषशास्त्रावरती विश्वास आहे त्यांच्यासाठी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि व्हिडिओ बघत असताना तुमची रास कुठली आहे हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तर पहिली रास आहे वृषभ रास. तर वृषभ राशींच्या लोकांच्यासाठी हे सूर्यग्रहण कसं असणार आहे ते बघूया. वृषभ राशींच्या लोकांसाठी हे सूर्यग्रहण आर्थिक लाभ घेऊन येणारे ठरू शकते. नोकरीच्या अनेक संधी तुम्हाला मिळू शकतात. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. तुमच्या सुख सुविधांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. नोकरदार वर्गासाठी हा काळ धनलाभाचा ठरू शकतो. या राशींच्या लोकांना पैसे कमवण्याचे अनेक मार्ग सापडू शकतात. परदेशात जाण्याची तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. दुसरी आहे मिथुन राशी. मिथुन राशींच्या लोकांच्यासाठी सूर्यग्रहण फायदेशीर ठरू शकते. उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत निर्माण होऊ शकतात. अविवाहित लोकांच्यासाठी विवाहाचे प्रस्ताव येऊ शकतात. धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. मालमत्तेचे किंवा वाहनाचे सुख मिळू शकते. एखाद्या कर्मचाऱ्याला बढती आणि पगारवाढीची भेट मिळू शकते. वडिलोपार्जित मालमत्ता मिळण्याची शक्यता आहे. तिसरी रास आहे कर्क राशी. सूर्यग्रहणामुळे या राशींच्या लोकांना धनलाभ होण्याची शक्यता आहे. कामानिमित्त परदेशात जाण्याची संधी तुम्हाला मिळू शकते. यावेळी तुम्हाला मुलांशी संबंधित चांगली बातमी मिळू शकते. तुम्हाला आर्थिक बाबीमध्ये फायदा होऊ शकतो. भागीदारीत केलेल्या व्यवसायात भरपूर यश आणि नफा मिळण्याची शक्यता आहे. आरोग्य सुधारेल आणि जुन्या आजारांपासून तुम्हाला आराम मिळण्याची शक्यता आहे. तर ज्योतिषशास्त्रानुसार ह्या आहेत त्या 3 राशी ज्यांच्यावर सूर्यग्रहणाचा हा शुभ प्रभाव दिसून येणार आहे.
तर ज्योतिषांच्या मते 5 राशी अशा आहेत की ज्यांना ग्रहणाचा अशुभ प्रभावाचा सामना करावा लागू शकतो. तर त्या 5 राशी कुठल्या आहेत ते आपण बघूया. तर पहिली आहे मेष रास. मेष राशींच्या लोकांच्या जीवनात वर्षातील पहिले सूर्यग्रहण फार मोठे चढउतार घेऊन येईल असे मानले जाते. तुम्हाला करिअर संबंधित मोठ्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. तुम्ही नुकतेच घेतलेले काही निर्णय चुकीचे सिद्ध होतील. या काळात तुम्ही पैसे गुंतवण्याच्या दृष्टीने कोणताही निर्णय घेऊ नये. व्यापारातही कोणता व्यवहार करू नये. जसे सुरू आहे तशी स्थिती कायम ठेवावी. उपाय म्हणून दररोज सूर्याला अर्घ द्या आणि कमीत कमी 3 वेळा तुमच्या स्थानी उभे राहून परिक्रमा करा. तर दुसरी रास आहे कन्या रास. सूर्यग्रहणाच्या अशुभ प्रभावामुळे कन्या राशींच्या लोकांची स्थिती बिघडू शकते. तुम्हाला व्यापारात मोठ्या नुकसानीला तोंड द्यावं लागू शकते. तुमच्या घरी एखाद्या गोष्टीवर मोठा वाद होऊ शकतो. कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या प्रकृतीमुळे तुम्हाला फार धावपळ करावी लागू शकते. कन्या राशींच्या लोकांनी या काळातही कोणतीही नवीन वस्तू खरेदी करू नये. घर किंवा घराचा एखादा व्यवहार करणार असाल तर तो करू नका. या काळात करिअर संबंधात कोणताही निर्णय घेऊ नये. उपाय म्हणून सूर्याला दररोज पाणी अर्पण करावे, म्हणजेच अर्घ द्यावे. तर तिसरी राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांच्यासाठी सूर्यग्रहणामुळे प्रेम संबंध आणि कौटुंबिक जीवनात फार मोठा बदल होण्याची शक्यता आहे. तुमचा पार्टनर किंवा कुटुंबातील लोक तुमच्याबद्दल नाराज होऊ शकतात आणि त्यामुळे घरी तणावाची स्थिती निर्माण होऊ शकते. कार्यालयात वरिष्ठांसोबत संबंधात तक्रारी वाढतील. आपापसातील ताळमेळ कमी राहिल्यामुळे तुमच्या कामावर त्याचा प्रभाव पडेल. या काळात नोकरीशी संबंधित कोणताही निर्णय घेताना फार विचारपूर्वक निर्णय घ्यावा. तर चौथी राशी आहे धनुराशी. धनुराशींच्या लोकांच्या जीवनात सूर्यग्रहण बऱ्याच उलटपालट घडू शकतो. एकीकडून गुंतवलेले पैसे बुडण्याची वाईट बातमी येऊ शकते, तर दुसरीकडे उधार दिलेले पैसे बुडू शकतात. व्यापारात या काळात पैसे गुंतवू नका, नुकसान होण्याची फार मोठी शक्यता आहे. तुमच्या घरी किंवा नातेवाईकांसोबत वाद होऊ शकतात. कोणाशीही पैशांची देवाणघेवाण करू नका. अविचाराने कोणताही निर्णय घेऊ नका. पाचवी राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशींच्या लोकांना सूर्यग्रहणाचा अशुभ प्रभावामुळे करिअरमध्ये बऱ्याच समस्यांना तोंड देऊ लागू शकते. तुमच्यावर फार मोठा दबाव असेल आणि तुम्हाला फार धावपळ करावी लागू शकते. कार्यालयात सहकाऱ्यांसोबत भांडण होईल. कुटुंबात काही सदस्यांसोबत तुमचे विचार जुळणार नाहीत, त्यामुळे मतभेद होतील. मित्र तुम्हाला धोका देतील. सावधान राहा आणि कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. ज्योतिषशास्त्रानुसार ह्या त्या 5 राशी होत्या ज्यांच्यावर सूर्यग्रहणाचा हा अशुभ परिणाम दिसून येणार आहे. तर यामध्ये तुमची रास आहे का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या ओळखीतल्या राशीवाल्यांना ज्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे त्यांना नक्की शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.